ए पायल, काय करू हो?
अहो, चित्र काढून देऊ राहिले ना कार्तिकला.
तिला काढता येत नाही का?
नाही ना.
अरे बाळा, तुला चित्र काढता येत नाही का?
काढता येतं मामी चांगलं ड्रॉइंग, पण आजच्या दिवस मामी काढून घेऊ, आताच काढतो.
हाव का? तिला शिकू ना, तू काढते का लहान आहे तू आता हे काढाले हा.
कार्तिक, आता मामा म्हणू लागले ना, तर तुम्ही काढून घ्या ड्रॉइंग. कार्तिक, अशी ड्रॉइंग काढा. इकडे पा, गाय गवत खाताना कशी काढसान? हा, आणि कवा तुम्ही असे कसे बसले आणि ते काय बांधून घेतलं? ते पायाला फाशी गिशी लागल ना.
हो हव, खरा तरी काम कामी जाईन मा पायाचा जीव.
काय माणूस आहे माय हा.
तुला काढता एक चित्तर?
हा, काढता येतं ना. हाय ना माय पुढे एवढं मोठं चित्तर.
मी चित्तर वाटतो तुले?
अहो, मी तुम्हाला चित्तर नाही म्हणून राहिले, तुम्हाला सांगू राहिले मी की तुम्ही किती भारी चित्र काढलं त्या दिवशी म्हशीचं. लयच भारी होतं तुम्हाला चित्र. असं काढून ठेवलं होतं काळं भोर सगळं.
म्हैस काळीच राहते ना, तुला माहित नाही का? तो कलर म्हशी करायचं सेम असतंय.
कार्तिक, झाली का बाळा ड्रॉइंग काढणं?
हा मामी.
पाहू द्या बरं. चांगली काढली को कार्तिक, पण इथली गाय कुठे गेली?
काय मामी, मी सोडता सोडता ते मग आपल्या हातातून निसटून गेली चारा खायले. मी चारा काढत होतो तर. मामा, मामी सांगा आपली गाय किती बॅक करतो.
अहो पायल, खरंच ती गाय बेकार आहे. ती त्या एकावरच तुफानला देऊन पळून जाते.
हव, सेम तुमच्यासारखीच.